नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत जामनेर शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. जामनेर शहरात नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी नामदार गिरीश महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, जामनेर शहराकडे एक मॉडेल म्हणून पाहिले जाईल असे शहर बनवण्याचा आपला संकल्प असून पंचवीस तीस एकर जागेवर पंचवीस कोटी रुपये खर्च करून भव्य नाट्यगृह, स्टेडियम तसेच तालुक्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ई सेवा असलेली अद्ययावत अभ्यासिका, वाचनालय व इतर विविध विकास कामांना आपण सुरुवात करत असून लवकरच ही कामे पूर्ण होतील. तसेच भागपूर धरणचे टेंडर मंजूर झाले असून पाईपलाईनद्वारे प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळणार असल्याचे नामदार गिरीश महाजन यांनी सांगितले. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.
ते जसं पळासखेड्यापर्यंत आता तसं आपण इकडे करून टाकू. खूप शेतकरी अडचणीत असल्यामुळे आपण थोडं ते भान ठेवलं पाहिजे. मी जर दिवाळीच्या वेळेस सांगितलं, बाबा घराघरावर काही लायटिंग गिटिंग टाकू नका आता यावेळेला, मुंबईला बंगल्यावर टाकू नका. पण निश्चित शेतकरी राजा खूप अडचणीत आहे. सुदैवाने आपल्याकडे हानी कमी झालेली आहे, म्हणजे आपल्याकडे पाच टक्के पण नाही. आपण जर धाराशिव बघितलं, बीड बघितलं, सोलापूर बघितलं, नांदेड असेल, लातूर असेल, त्या तुलनेमध्ये आपल्याकडे पाच टक्के सुद्धा नुकसान नाही. म्हणजे त्यांचं एक रुपयाचं नुकसान झालं तर आपलं पाच पैसे जरी झालेलं नाही. मी तुम्हाला सांगतो. इतकी.